आजकाल केसांच्या समस्या बऱ्याचशा वाढल्या आहेत. जसं केस पांढरे अकाली लवकर होत आहेत किंवा केसांच्या गळण्याची समस्या खूप आहे, घरभर केस गळून पडतात असं सगळे सांगतात. त्यासोबत केसांमध्ये कोंडा असणं किंवा केसांच्या स्काल्पवर आपल्या फोड येणं, खाजणं स्काल्प यासारख्या समस्या आहेत. यामुळे एवढे सगळे प्रॉडक्ट आहेत किंवा एवढ्या सगळ्या गोष्टी सुविधा उपलब्ध असतानाही केस गळतात. यामागच्या कारणांचा आपण विचार केला तर साहजिक आहे प्रदूषणासारखी समस्या आहे किंवा चांगलं पोषणच आहारातनं तरुणांच्या नसणं केसांना हे आहे. आयुर्वेदामध्ये नित्य क्षीर घृताशिनम म्हणजे दूध आणि तूप नित्य आहारात असायला हवं, तर आहारातल्या यासारख्या कारणांचा अभावसुद्धा या केसांच्या समस्यांच्या मुळाशी आहे. त्यासोबत शिरश्रवण पादिशुतम विशेषण शिलायत म्हणजे रोज तेल डोक्याला लावा असं आयुर्वेदात दिलंय, तर रोज नको पण किमान आठवड्यातनं एकदा केसांना तेल लावलं जायला हवं आहे, तर ते सुद्धा नाही आहे. तर यासारख्या गोष्टींच्या कारणांमुळे केस गळणं खूप हल्ली वाढलंय किंवा केसांमध्ये कोंडा आहे, केसांचं आरोग्य, केसांचा पोत, घनता केसांची ही कमी होते. तर यासाठी खूप सारी औषधं आपल्याला माहिती आहेतच किंवा खूप सारे औषधं आयुर्वेदात दिलेले आहे. या सगळ्यांचा सुवर्णमध्य गाठणारं इसवी फार्माकेमचं नोविक टॅबलेट हे एक उत्तम औषध गोळ्यांच्या स्वरूपात आपल्याला उपलब्ध आहे. तुम्ही साधारणतः दोन गोळ्या दिवसातनं दोन वेळा जेवणाच्या आधी रिकाम्यापोटी जर आपण तीन महिने सलग या घेतल्या तर हे नक्की तुमच्या केसांचं उत्तम संरक्षण करतं. केसांना तुम्हाला खूप फायदा मिळेल, तुमच्या केसांची वाढ होईल, गळणारे केसही थांबतील. तर नक्की तुम्ही इसवी फार्माकेमचं नोविक टॅबलेट याचा उपयोग करायचा आहे. केस वाढवण्यासाठी अनेक प्रकारचे ऑइल, शॅम्पू हे बाजारात उपलब्ध असतातच, पण त्यासोबतच केसांचं पोषण हे प्रोटीनने होतं किंवा आपल्या आयुर्वेदाप्रमाणे मेद आणि अस्थि धातू जर यांचं उत्तम संतुलन असेल तर छान केस वाढतात आणि नोविक टॅबलेट हे मुख्य यावरच काम करतं, केसांच्या वाढीला चालना देतं. अस्थि धातू किंवा मेद धातू यांच्या अग्नीला सुधारणा देण्याचं उत्तेजन नोविक टॅबलेटने होतं. त्यामुळे के शरीरातल्या जे प्रोटीन शरीरात आवश्यक असतं, जे केसांच्या वाढीसाठी उपयुक्त आहे, त्याचंसुद्धा संतुलन वाढायला याने मदत होत आहे. आणि या हे सगळं औषध आपण जेव्हा वापरतो तर याचा आम्ही एक सर्वेक्षण केलं आहे. त्या सर्वेक्षणानुसार जर तुमचे केस याने तीन महिने तुम्ही सलग औषध घेतलं आणि केस उत्तम वाढले तर हे जी वाढ आहे तुमची ही पुढे दोन ते पाच वर्ष उत्तम पद्धतीने टिकते. फक्त तुम्ही त्या संबंधित आहाराचं जे मार्गदर्शन आहे, आहारात प्र-, पुरेसं प्रोटीन ठेवणं, आहारात डाळीसारख्या पदार्थांचा समावेश आहारामध्ये करणं, हे जर आपण ठेवलं तर पुढे दोन ते पाच वर्ष हे केस आपले छान प्रकारे वाढत राहतात. यासोबत तुम्हाला तुमचे केस, त्यांचं आरोग्य जर उत्तम ठेवायचं असेल तर त्यासाठी मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो, त्या फॉलो करणं हे खूप फायद्याचं आहे. जसं कडकडीत गरम पाणी डोक्यावर घेणं हे आपण टाळायला हवं. तसंच अतिरेकी प्रमाणात रासायनिक शॅम्पू, ऑइल यासारख्या रासायनिक गोष्टी केसांसाठी हानिकारक आहेत, त्याचासुद्धा वापर आपण कमी करायला हवा. जेव्हा तुम्ही बाहेर पडता तेव्हा बाहेर बऱ्यापैकी पोल्युशन प्रदूषण असतं, धूळ असते, तर त्यापासून केसांचं संरक्षण हवं. त्यासाठी कॅप वापरणं, स्कार्फ वापरणं, हेल्मेट वापरणं हे जर तुम्ही केलं तर त्याचासुद्धा उत्तम फायदा होतो. आहारामध्ये अतिरेकी प्रमाणात मसालेदार पदार्थ आणि मसाल्यांचा वापर हा आपण कमी करायला हवा. आणि सगळ्यात पण तितकंच महत्त्वाचं, शारीरिक आणि मानसिक ताण, त्यातल्या त्यात मानसिक ताण खूप वाढला आहे, तर जर तुम्ही मानसिक ताण कमी करू शकला, त्याचं नियोजन उत्तम पद्धतीने केलं तर तुमचे केस हे वाढले म्हणून समजा. मी पुन्हा सांगतो की ज्यांना केसांचं आपलं आरोग्य सुधारायचं आहे किंवा केसांचा केसांची वाढ उत्तम करायची आहे तर त्यासाठी त्यांनी नोविक टॅबलेट ही घ्यायला हवी. दोन गोळ्या दिवसातनं दोन वेळा एक तीन महिने. आणि हे हे उत्पादन जवळच्या सगळ्या केमिस्टकडे उपलब्ध आहे. शिवाय ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर देखील तुम्ही ऑर्डर करू शकता. यासोबत तुम्हाला हे प्रॉडक्ट जर हवं असेल तर नक्की आमच्याशी संपर्क साधा, आपल्याकडे ते उपलब्ध आहे. जर आपला हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटत असेल तर नक्की आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि लाईक करायलाही विसरू नका. Thank you.